नमस्कार मंडळी, तर या चैत्र नवरात्री निमित्त आपण ठाण्यामधील आमच्या काही महत्त्वाच्या मंदिरांना भेट देणार आहोत. तर ही मंदिरं प्राचीन आणि ऐतिहासिक अशी मंदिरं आहेत. जवळजवळ 300 ते 400 वर्ष काही मंदिरांना झालेली आहेत आणि आम्हाला सांगायला सुद्धा अभिमान वाटतो की आमच्या ठाण्याला अशा ऐतिहासिक आणि प्राचीन मंदिरांचा वारसा लाभलेला आहे. तर सर्वात प्रथम आपण भेट देणार आहोत ठाण्यामधील सुप्रसिद्ध अशा जागृत देवस्थानाला, ते म्हणजे घंटाळी देवीचं मंदिर. या मंदिराची ख्याती खूप जुनी आहे. जवळपास 250 ते 300 वर्षांहून अधिक वर्षांचा इतिहास या मंदिराला लाभलेला आहे. ठाणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी वसलेल्या या मंदिरामध्ये ठाणे शहरातूनच नव्हे तर परदेशामधून सुद्धा भाविक दर्शनासाठी येतात आणि चैत्र आणि शारदीय नवरात्र उत्सवामध्ये या देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची वर्दळ आपल्याला बघायला मिळते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 1880 सालच्या गॅझेटमध्ये या मंदिराचा उल्लेख आहे. या देवीचा एक आगळा वेगळा असा नवस बोलला जातो. या देवीला नवस बोलणारे भाविक हे नवस फेडताना घंटा बांधतात, म्हणून या देवीला घंटाळी देवी असे नाव प्रचलित झाले आहे. या मंदिरात 3 गाभारे असून एका गाभाऱ्यात 3 देवी तर दुसऱ्या गाभाऱ्यात राम आणि तिसऱ्या गाभाऱ्यामध्ये शंकराचे मंदिर आहे. देवीचे आणि शंकराचे गाभारे हे पूर्णपणे दगडी बांधकामात केलेले आहेत. या मंदिराला पेशव्यांकडून दरवर्षी वर्षासन होते असे देखील काही लोक सांगतात. देवीच्या मंदिराचा आजूबाजूचा परिसर हा घंटाळी देवी मार्ग या नावाने ओळखला जातो. या मंदिराच्या बाजूला पूर्वी एक मोठे तळे होते आणि या तळ्याच्या काठावरच या देवी प्रगटल्या अशी एक आख्यायिका सांगितली जाते. घंटाळी देवी, महिषासुरमर्दिनी आणि दुर्गा देवी या 3 देवी एकाच पाषाणावर प्रगटलेल्या आहेत. तर मंडळी, घंटाळी मंदिरामध्ये नवरात्र उत्सवामध्ये बरेच कार्यक्रम हे आयोजित केले जातात. अष्टमीला इथे मोठा नवचंडी याग सुद्धा केला जातो. तसेच इथे 101 कुमारिकांची पूजा सुद्धा नवरात्रीमध्ये केली जाते. आता आपण भेट देणार आहोत ते म्हणजे तुळजाभवानी मंदिराला. तर ठाणे शहरातील प्रति तुळजापूर अशी ख्याती असलेले हे तुळजाभवानीचे जागृत देवस्थान असून असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान आहे. तुळजापूर येथील देवीच्या मूर्तीशी साम्य असलेली तुळजाभवानी मंदिरातील मूर्ती भाविकांना आकर्षित करते.
ठाणे महापालिकेच्या मुख्य इमारतीपासून 5 मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या गणेशवाडी परिसरात तुळजाभवानीचे मंदिर आहे. साधारण 20 ते 25 वर्षांपूर्वी मंदिराची स्थापना झालेली असून पाषाणापासून घडवलेल्या तुळजाभवानी देवीच्या मूर्तीचे येथे प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. मंदिरातील मूर्ती ही तुळजापूर येथील भवानी देवीप्रमाणेच असून केवळ येथील देवीच्या मूर्तीचा आकार हा लहान आहे. तसेच मंदिरात 12 महिने चालणारी पूजा, त्यात होणारे मंत्रोच्चार, आरती कार्यक्रम तसेच विशेषतः नवरात्रामध्ये होणारे सर्व कार्यक्रम हे तुळजापूर देवीच्या वेळापत्रकाप्रमाणेच पार पडतात. देवीच्या मूर्तीवर लावला जाणारा चंदनाचा लेप, कुंकवाची आरास आणि तुळजापूरच्या देवीप्रमाणेच नेसवली जाणारी साडीची पद्धत इत्यादी कारणांमुळे ठाण्यातील तुळजाभवानी मंदिराची ख्याती प्रति तुळजापूर अशी आहे.
इथे नवरात्रीमध्ये तुम्हाला दर दिवशी सुंदर अशा रंगीबिरंगी फुलांची आरास पाहायला मिळते, जी खरंच खूप नयनरम्य असते.
तुम्ही जेव्हा मंदिरामध्ये प्रवेश करता तेव्हा तुम्हाला आतमध्ये गाभाऱ्याच्या जवळ एक सिंहाची मोठी मूर्ती पाहायला मिळते. तसेच जेव्हा प्रवेशद्वाराजवळ आपण नवरात्रीमध्ये जातो तेव्हा तिथे तुम्हाला खूप मोठी रांगोळी ही दर दिवशी नवीन अशी रेखलेली सुद्धा पाहायला मिळते. नवरात्रीमध्ये जर साडी अर्पण करून जर तुम्हाला ओटी भरायची असेल तर ती सुद्धा सोय इथे उपलब्ध आहे. मंदिराच्या बाहेरच तुम्ही साड्या ह्या खरेदी करू शकता आणि देवीला तुम्ही ही साडी अर्पण करू शकता. तर मंडळी, आता आपण जानका देवीच्या मंदिराला भेट देणार आहोत. जानका देवी मंदिरात गेल्या 45 वर्षांपासून पारंपरिक नवरात्र उत्सव हा साजरा केला जातो. मंदिराला समृद्ध ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि म्हणून ती माजिवडा परिसरामधील स्थानिक देवता मानली जाते. हे मंदिर ठाण्यातील शिलाहार राजवटीमध्ये बांधले गेलेले आहे असे मानले जाते. म्हणून हे मंदिर पोर्तुगीज शासकांनी नष्ट केले आणि त्यानंतर हे मंदिर पुन्हा स्थानिक रहिवाशांनी बांधले. जानका देवी मंदिर हे 400 वर्षे जुने मंदिर आहे आणि इथे थोडीशी वस्ती असताना स्थानिकांनी हे मंदिर बांधले. मंदिराला हजारो भक्त हे भेट देतात, कारण ही देवता इच्छा पूर्ण करते असा अनेक भाविकांचा विश्वास आहे. तसेच या मंदिरामध्ये गेल्या 45 वर्षांपासून पारंपरिक नवरात्र उत्सव हा साजरा केला जातो. आता आपण ठाण्यातील सर्वात महत्त्वाच्या मंदिराला भेट देणार आहोत, ते म्हणजे गावदेवीचे मंदिर. 1901 पासून गावदेवीचे मंदिर हे ठाण्यामध्ये आहे. हे मंदिर ठाणे पश्चिमेतील सर्वोत्तम मंदिरांपैकी एक आहे. 1901 मध्ये त्याची स्थापना झाल्याने त्याचे ऐतिहासिक महत्त्व वाढलेले आहे. उल्लेखनीय गोष्ट म्हणजे गावदेवी मंदिर त्याच्या उत्साही नवरात्र उत्सवासाठी प्रसिद्ध आहे, जो भक्तांद्वारे मनापासून आणि उत्साहाने साजरा केला जातो.
तर मंडळी, आता आपण ठाणे शहरातील कापूरबावडी पोलीस स्थानकाजवळील असलेले आशापुरा मातेच्या मंदिराला भेट देणार आहोत. तर हे महाराष्ट्रातील असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान आहे. येथील आशापुरा देवीची मूर्ती ही स्वयंभू असून जवळपास 100हून अधिक वर्ष जुनी आहे. 1951 मध्ये येथे मंदिराची वास्तू बांधण्यात आली होती. गुजरात, राजस्थान येथील मंदिरात आशापुरा मातेच्या दर्शनासाठी न जाऊ शकणारे अनेक भाविकगण नवरात्र उत्सवामध्ये तसेच सणासुदीच्या दिवसांमध्ये या ठिकाणी आवर्जून भेट देत असतात. आशापुरा देवीच्या मूर्तीसोबतच येथील गाभाऱ्यामध्ये महालक्ष्मी, महाकाली, सरस्वती या देवींच्या मूर्ती आहेत. तर या मंदिराच्या परिसरामध्ये शंकराची पुरातन पिंड असलेले शिवमंदिर, संतोषी माता तसेच हनुमानाचे मंदिर अशा अनेक देवतांची मंदिरे पाहायला मिळतात. या मंदिरातील आशापुरा मातेची मूर्ती ही स्वयंभू असल्याने हे जागृत देवस्थान असल्याची भावना भक्तांमध्ये आहे. श्रद्धापूर्ण भावनेतून देवीला केलेला नवस अथवा मागणे देवी पूर्ण करते अशी भाविकांची श्रद्धा असल्याने विशेषतः मंगळवारी मुंबई, नवी मुंबई, पालघर या जिल्ह्यातील नागरिक अनवाणी पायाने चालत देवीच्या दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे दर मंगळवारी येथे महाप्रसादाचा तसेच होम हवनाचे कार्यक्रम सुरू असतात. तसेच या मंदिराच्या बाजूलाच सप्तशृंगी देवीचे मंदिर सुद्धा आहे. त्यामुळे एका मंदिरामध्ये तुम्ही भेट द्यायला गेला तर तुम्हाला दोन देवींचे दर्शनाचा इथे लाभ घ्यायला मिळतो, कारण आशापुरा मंदिराच्या बाजूलाच हे सप्तशृंगी देवीचे सुंदर असे मंदिर आहे आणि ही जी मूर्ती आहे ती हुबेहूब सप्तशृंगी देवीच्या मंदिरासारखीच बनवलेली आहे. या सप्तशृंगी देवीच्या मूर्तीच्या एका बाजूला आपल्याला दत्ताची मूर्ती पाहायला मिळते तर दुसऱ्या बाजूला गणेशाची मूर्तीही पाहायला मिळते. आणि आता सर्वात शेवटी आपण भेट देणार आहोत गोकुळनगर येथील जरीमरी आईच्या मंदिराला. या मंदिरामध्ये जरीमरीच्या मूर्तीशिवाय रेणुका देवी आणि यल्लम्मा देवीची मूर्ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते, जी अनेक भाविकांची कुलदेवता आहे. तसेच इथे परशुरामाची छोटीशी मूर्ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तर हे मंदिर मला खूप आवडते, कारण इथे ह्या मंदिरामध्ये नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा फारशी गर्दी आपल्याला बघायला मिळत नाही आणि तुम्ही जेव्हाही ओटी भरायला जाल तर तेव्हा तुम्ही तुमच्या हाताने देवीची ओटीही भरू शकता. तिथे कोणतीही असे बंधन नाही की पुजारीच आपली ओटी भरतात, तर त्यामुळे आपण आपली घरातून सुद्धा ओटी घेऊन जाऊ शकतो किंवा मंदिराच्या बाहेर सुद्धा ओटीही उपलब्ध असते आणि फारशी गर्दी नसते. त्याच्यामुळे ह्या मंदिरामध्ये मला नवरात्र उत्सवामध्ये जाऊन ओटी भरायला हे खूप आवडतं, कारण खूप गर्दीच्या ठिकाणी आपण एकदम त्रासलेलो असतो आणि तेव्हा ओटी भरायची आणि कितीतरी मंदिरांमध्ये हे पुजारीच ओटी भरतात, आपल्याला देवीला हात सुद्धा लावायला मिळत नाही. पण ह्या मंदिरामध्ये तसं नाहीये. तुम्ही देवीला वेणी अर्पण करू शकता, फुलं अर्पण करू शकता, आपल्या हाताने ओटी अर्पण करू शकता, हळद कुंकू लावू शकता आणि खरंच असं केल्यानंतर मनाला इतकी छान प्रसन्नता येते, खूप बरं वाटतं की आपल्या हाताने आपण देवीची सेवा करत आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता की देवीला अर्पण केलेले नारळ हे देवीजवळच नवरात्रीमध्ये ठेवले जातात. तर मंडळी, अशा आपण आज 6 मंदिरांना भेट दिलेली आहे आणि ही सर्व मंदिरं तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या शहरामध्ये अशी कोणती प्राचीन मंदिरं आहेत ते सुद्धा कमेंट्समध्ये मला सांगा. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसावा. धन्यवाद. जय अंबे.